नमस्कार, shree swami samarth. सगळ्यांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा विषय आहे प्रारब्ध. प्रारब्ध हे कोणालाच चुकत नाही. देवांनासुद्धा प्रारब्ध हे चुकलेलं नाही. आपण तर काय मनुष्य प्राणी, प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या कर्मानुसार प्रारब्ध हे भोगावे लागते. तसेच आपल्याकडून काही कळत ना कळत मागच्या जन्मात, ज्याच्या मागच्या जन्मात काही वाईट कर्म झालेले असेल तर त्या कर्माचे भोग आपल्याला ह्या जन्मात भोगावे लागतात. यालाच प्रारब्ध म्हणतात. प्रारब्ध हे सहसा टळत नाही. केलेली कर्म ही केव्हा ना केव्हा भोगावीच लागतात. ती भोगल्याशिवाय त्यातून सुटका नाही. बघा, आपण कायम म्हणतो, उगाच असं झालं, तसं झालं, असं करायला हवं होतं, मग असं झालं असतं, वगैरे वगैरे. सगळं विसरा. कारण जे झालं ते तसंच होणार होतं. तेच आपलं पूर्वीचं केलेलं कर्म आहे. कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा श्रीकृष्णाने वसुदेव देवकीची कारागृहातून सुटका केली तेव्हा देवकी त्याला म्हणाली, हे कृष्णा, अरे तू स्वतः साक्षात परमेश्वराचं रूप आहेस ना, तर मग तू कधीच कंसाचा वध करू शकत होतास. मग कंसाला मारून आमची त्याच्या कैदेतून सुटका करायला तू 14 वर्ष का थांबलास? यावर श्रीकृष्ण म्हणाले, माते, गेल्या जन्मात तू मला 14 वर्ष वनवासात का बरं पाठवलं होतंस? भगवान श्रीकृष्णांचं उत्तर ऐकून देवकी मातेला धक्काच बसला. देवकी माता म्हणाली, मी? अरे मी कधी तुला 14 वर्ष वनवासात पाठवलं होतं? हे कृष्णा, काय बोलतो आहेस तू? त्यावर कृष्ण भगवान म्हणाले, माते, ही घटना गतजन्मातली असल्यामुळे आता तुला त्यातलं काहीच आठवत नाही. पण गेल्या जन्मात तू कैकेयी होतीस आणि तूच मला 14 वर्षासाठी वनवासात पाठवलं होतंस. हे ऐकून देवकीला खूप धक्का बसला आणि तिने आश्चर्याने विचारलं, कृष्णा, अरे मी गेल्या जन्मातली कैकेयी, तर मग त्या जन्मातली कौशल्या कोण? यावर भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, माता यशोदा म्हणजे गेल्या जन्मीची कौशल्या होय, जिला गेल्या जन्मात माझी आई असूनही 14 वर्ष पुत्रप्रेमाला पारखं व्हावं लागलं होतं. तेच प्रेम तिला माझी माता म्हणून या जन्मी लाभलं आणि तुला पुत्रप्रेमाला पारखं व्हावं लागलं. माते, प्रत्येकाला आपल्या पूर्वजन्मीच्या कर्माची फळं ही भोगावीच लागतात. त्यातून देवदेवतांचीही सुटका होत नाही. मग विचार करा, आपले काय? का वाईट वाटून घ्यावं? अहो, जे भोग आहेत ते भोगून संपवणे हेच योग्य, कारण त्याशिवाय सुटका नाही. गतजन्माची पापे ती येती भोगरूपे, आणि ती पापे भोगूनच संपवावी लागतात, त्याला इलाज नाही. अशा प्रकारे मी आज प्रारब्धबद्दल छोटीशी माहिती दिली. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.